नमस्कार मंडळी, तर सकाळीच एक ब्लॉग बनवून झालाय आपला नवा स्टुडिओवरती. तर आता संध्याकाळी असंच बसलो होतो, तर मित्रांचं असं ठरलंय की आपला एक मित्र आपल्याला विसरला आहे, तर त्याला भेटायला जायचं आहे. तर चला करूयात सुरुवात.
या टायर मध्ये हवा कमी वाटते.
काय आलं
या टायर
काय?
इंधन टाकताना बोल नाही.
ठीक आहे ना, हवा कमी आहे ना, आपण पुढे घेऊ, भरून घेऊ. इथनं टाकताना आपण हवा भरून घेऊ.
नमस्कार मंडळी, गाडीमध्ये जस्ट आता बसलोय. आमचा मित्र आणि आमच्या वहिनी येणार आहेत थोड्या वेळामध्ये, त्यांची वाट बघतो.
थोडासा इकडे इकडे मित्रा,
Welcome to the another angle.
थोडासा काही टिपिकल गोष्टी तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटतील, बट ठीक आहे, काहीतरी नवीन सुद्धा आम्ही दाखवायचा प्रयत्न करू.
Nice glow.
मित्र
हे आमचे नॉनसेन्स मित्र.
सोडून चाललो असं पण दाखव ना.
कुठं चाललाय ते तरी सांग.
अरे भाई, तुम्ही यायचं नाही तुम्हाला तर जावा घरी. उगाच तिथे कुठं चाललाय, कुठं यायचं नाही ते नखरे सांगू नका. तुम्ही निघून आला.
चला आता ए चला बघूयात. ए वहिनी येतात. शेवटी कसं झालं या टायमाला असं झालंय की एकटा कुठे जायला परवानगी नाहीये, तर वहिनींना सुद्धा सोबत घेऊन चाललाय. लास्ट टाइम जसं आम्ही म्हटलं होतं की निघाल तर कुठे बायकोची परमिशन घेतल्याशिवाय जाऊ नका, त्यावेळेस बायको परमिशन देत नव्हती, तर बायकोला सुद्धा घेऊन चाललोय.
नमस्कार मंडळी, आम्ही ऑलमोस्ट निघालोय.
किती वेळा पुन्हा पुन्हा नमस्कार करते.
हा आमचा मित्र आणि ह्या आमच्या मित्राचा सूत्रधार,
हा आमचा वाघ.
हा आमचा वाघ. आणि वाघावरच्या वाघाला असतो नाही का ते अँकर देव,
आणि काय काय करतात ते, काय असतं रे? नाही नाही, ते वहिनी ते अजून एक असतं सर्कस मध्ये, काय असतं, चाबूक, ring master, या ring master,
तेच ring master, ring master is here.
ring master.
असे सोडत नाही मग आम्ही घेऊन सोबत फिरतो.
आमचा वाघ आमचा आज थोडा याच्या बंधनामध्ये. लास्ट व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिला असेल वाघ सुटलेला होता, पण ह्या वेळेस थोडा वाघ आमचा बंधनात असेल.
इथून चौघ पण येतोय आपण. तुम्ही त्याच्यावरचे एक्सप्रेशन बघू शकता आणि किती शांत बसलाय ते पण बघू शकता.
असं काय नाही मित्रांनो.
हे तुम्हीच सांगा आम्हाला कमेंट मध्ये.
तुम्हीच सांगा, तुम्ही बघितलंय,
हे भडकवायची कामं करतो मित्रांनो, बाकी काय करत नाही.
तुम्ही पाहिलंय, तुम्ही सांगा. आणि आम्ही आहोत आता
75 आपण आता आहोत अटल सेतू.
सेतूवरती. आणि ही आहे
सरके ओ सरसे ओ धीरे धीरे डोक्याचे स्क्रू तुझे ढिले ढिले.
धीरे धीरे धीरे.
हे काय होतं? अरे मग मला समजत नाही, स्वाती तिकडे आहे, मग हा कोणाच्या बंधनात आहे घरात?
बंधनात.
एवढं म्हणजे मला वाटलं आता ती पण तिकडे गेला, कधीतरी फोन करेल. कधी गेले तुला बोलला तो स्वाती कधी गेले तिकडे?
काय मी नाही बोललो, मंगळवारी येणार आहे बोललो फक्त मला.
म्हणजे झाले असेल मंगळवार, म्हणजे खूप दिवस झाले गेले असेल.
मंगळवारी
म्हणजे एवढे दिवस बघितला काय, म्हणजे बायको नसताना तो राहू शकतो, मित्रांची गरज नाही त्याला.
आता कॉल नाही केला.
एक फोन नाही ना केला, एक फोन नाही.
हे काही फोन नाही म्हणजे काय आहे, म्हणजे बायको माहेरी गेली त्याच्यानंतर आम्ही विचार करतो मित्र आपल्याला आठवण काढेल, आज ना उद्या आपल्याला आठवेल, आणि शेवटी काय नाही, आपणच फोन करायचे, आपणच जायचं.
तरी सुद्धा काय नाही, आपण फोन केला तरी फक्त ते पण उचलणार नाही, कामात आहे, बिझी आहे सगळं.
आणि आपलं रडायला आल्यावरती काय म्हणणार, अरे काय नाही रे इथे आलो होतो, पण लगेच निघून गेलो.
नाही रे, घरच्यांचं कारण सांगतात की नाही रे, लगेच लगेच आलं रे, लगेच जायचं.
अरे ह्याला घेऊन आलो, आणि त्याला घेऊन आलो, अरे हे घ्यायचंय ते घ्यायचंय,
म्हणजे आपण आपण आपण
अरे ते जायचं, लगेच जायचं.
अरे मुंबईला आलेलो जरा गाडीचा पार्ट घ्यायचा होता. हे घ्यायचं.
म्हणजे आपण काय करायचं की आपल्याला कुठे आपण जायचं असलं याला फोन करायचा घरातून निघताना, बाबा आहेस काय, कुठल्या शिफ्टला आहेस,
आमची बिचिंग चालते, बिचिंग.
कुठे आहेस काय, आपण फोन करून विचारायचा बाबा येतोय का, की ब्रिज मारून जाऊ घरी आम्ही पुढे.
आहे आमचा एक आहे मित्र, तो आम्हाला भाव नाही देत, पण आम्ही त्याला भाव देतो. पण आम्ही आता त्याला भाव द्यायला चाललो. एवढा कोण भाव देतो?
शेवटी आम्ही परत त्याला भाव द्यायला चाललोय.
अरे एवढा कोण भाव देतो सांगा मला. अटल सेतू मारून एवढा लांब जायचा भाव द्यायला फक्त.
आता खर्च करून सगळा खर्च करायचा आपण, एवढा जायचं तिथपर्यंत, तिथे गेल्यावरती पण तो भाव देणार, अरे कुठे आला तुम्ही आता.
फक्त तिकडे गेल्यानंतर बोलू नको ते फोन केल्यावरती, भावा मी घरी नाही, मी आलोय कामाला, आपण बघू नंतर भेट. काय मजा तुमचं असं आता आपल्यासोबत काय नाही.
काय नाही, काय थोडंफार जेवू खाऊ पिऊ आणि परत घरी येऊ. शेवटी हा ब्लॉग बनवतोय त्या कारणासाठीच बनवतोय, ते काहीतरी आमच्याकडे एव्हिडन्स राहील.
एव्हिडन्स इम्पॉर्टंट आहे गाईज.
काहीतरी करून भान राहू दे, नाही तर 100च्या वरती आपल्याला काय
नाही नाही नाही, मी लास्ट टाइम पासून कानाला काढायला लागलेला आहे.
आम्हाला भाव जास्त पडले
आम्हाला माहिती आहे 100च्या वरती गाडी न्यायची नाही.
त्याच्या नादात
लगेच लगेच 2000 रुपये, संकेत काय त्यातले 2 रुपये पण देणार नाही. बोलाल तुम्ही आलात कशाला माझ्याकडे, मी बोललो तुम्हाला यायला, हा डायरेक्ट तोंडावरती बस पोरशे, खूप पैसे आहेत बाबा यांच्याकडे. हे 100, 120, 130 यांच्याकडे खूप पैसे आहेत,
120च्या स्पीडला तर होतीच ती गाडी.
आमच्याकडे बाबा जास्त पैसे नाही.
A few moments later.
माझ्या मित्राला चार शब्द सांगायचे तुम्हाला, तो त्याचे चार शब्द सांगेल.
स्वाती हे तुझ्यासाठी.
म्हणजे तो आम्हाला सांगितलंच ना की व्हिडिओ 1 तासाची बनवू नका म्हणून, तर आम्ही याच्यावरती नक्की आम्ही प्रयत्न करू की व्हिडिओ कमीत कमी छोटी आणि इंटरेस्टिंग बनेल. पण जे काय तुला सांगायचं आहे ना ते खाली कमेंट सेक्शन मध्ये सांग, म्हणजे असं तर आम्ही ऐकू, नाहीतर असं तू कॉल करून सांगणार आम्हाला की असं असं काही करा, तर आम्ही ते ऐकणार नाही.
आता तू व्हिडिओला लाईक पण नाही करत, सबस्क्राईब पण नाही करत, आणि कशाला आम्हाला सांगते की असा व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव.
आम्ही आमच्या ऑडियन्स तेव्हाच ऐकू जेव्हा जे कमेंट सेक्शन मध्ये येणार तेव्हाच.
त्यासाठी सबस्क्राईब.
आम्ही फक्त सबस्क्रायबरना रिप्लाय करतो, बाकी कोणाला रिप्लाय करत नाही, असं त्याला बोलायचंय.
काय नाही, आपण आता पेनला आलोय. पेन मध्ये आपला मित्र राहतो एक सवंगडी, जो आपल्या वडाळ्यामधून शिफ्ट झालाय, आम्हाला विसरलाय, भाव दिला नाही, भाव द्यायला पेन मध्ये आलोय.
गाडी आम्हाला भाव देत नाही, पण आम्ही त्याला भाव द्यायला पेणला आलोय फ्रॉम वडाला.
आता येईल आता तो घराबाहेर, तो घराबाहेर सुद्धा येणार नाही, तो बाहेरून सांगेल तुम्ही या म्हणून. येईल ना तो घराबाहेर.
काय माहिती आता बघू काय कसं काय चाललंय ते.
आपण आता पेनला आलोय बिल्डिंगच्या खाली त्याच्या.
तो काय समोर बघ.
तो असा हाच तो भाव खाणारा मित्र, हाच ज्याला प्रत्येक गोष्टीत आम्हाला भाव द्यावा लागतो.
असतो मित्रांनो भाव खाणारा मित्र.
भाऊ की भाव, वा वा माझी काच धुवून गाडी.
गाडी किती गरीब आहे बघितलं का?
हा आम्ही गरीब आहोत.
काय अशा मित्रांसोबत राहायला लागतंय मला, समजून घ्या माझी व्यथा.
तू मित्र आहे ना जरा कॅमेरा लांब धरून बोलत जा, कारण तू एवढ्या जवळ तोंडाजवळ ठेवतोस, काय दिसतंय आणि काय नाही तुझं तुला काय दिसतंय का?
मी पाऊस दाखवतोय, मी पाऊस दाखवतोय. आमचा चोर कुठे आहे रे?
चोर इथं थांबला का बघ, पाऊस आलाय तर.
तेच बघत होतो, चोर नाही दिसत आहे. Okay, petrol pump. अरे पुलाच्या ह्या साईडला पाऊस होता, ह्या साईडला पाऊस नाही आहे.
चोर आला चोर.
गाडी घ्यायला बोल ना त्याला, अल्टो घे ना, अल्टो घे ना, अल्टो घे.
हो पैसा आहे, कुठून ना कुठून पैसा काढतो तो.
मला पैसे देणार आहे म्हणून करतोय. चोरा जरा पुढे ये ना.
थांब जरा, जरा बाहेर थांबूया जरा, 2 मिनिटं थांब, ठरवूया काय.
भरत मिलाप, भरत मिलाप, भरत मिलाप, भरत मिलाप, भरत मिलाप.
राम भरत लय घाबरला.
हाच जो प्रत्येक गोष्टीत भाव खात असतो, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही.
गौर से देखो ये चेहरा.
म्हणजे एवढं देवाने दिलं तरी हे नाही ते नाही करायचं सोडलं नाही अजून.
हे तरी काढू दे ना, ते कसं वाटतंय?
कसं वाटतंय स्वाती, बघून घे याला, बघून घे. हा तू तू
25 मिनिटाचा व्लॉग येणार आहे.
संकेत आहे.
तू कल्याणला गेलेस तरी पण आम्ही याच्यावर नजर ठेवायला इथे आलोय, तू बघून घे.
तुझा नवरा 25 मिनिटं बघा कपडे काढायला लावतोय बघा.
काढ काढ काढ, कपडे काढ, कपडे काढ.
आम्ही आता चहा प्यायला थांबलो इथे पेन मध्ये, पोरं पेन मध्ये चहा प्यायला आले.
घरचे माणसं फर्निचर बघतात.
घरची माणसं फर्निचर बघतायत. तुझं काय झालं का सगळं काढून? अरे ते झालं, खेळला नव्हता मग.
हा खेळला नव्हताच ना.
मी काय केलं, मी डोकं लावलं 1.25x वरती लावलं. मी जगलो होतो ना ते.
मला बोलतो
पण ते करायचं ते करायचं.
हे बिस्किट पाहिजे,
फक्त फक्त मी काय बघत होतो माहितीये काय?
हे बिस्किट हवं.
वहिनी बिस्किट घेऊन आलेत. अच्छा इथे घेतला, हे डुबो याच्यात आणि बरं.
ते पण पॉइंट
मला तरी भरवलेलं का?
ते पण पॉइंट आउट कर.
चलो इधर सूर्यास्त आणि सूर्योदय कधी
संकेत, संकेत लास्ट ब्लॉक मध्ये चुका सांग जरा, काय होत्या?
सूर्यास्त झाला का सूर्योदय? अरे भरपूर होत्या.
थांब थांब पहिले.
पहिला पहिला हा माणूस लागला.
बिस्किट हवं
सूर्योदय आणि सूर्यास्त मधला फरक अजून समजला नाहीये त्याला.
होतं कधी कधी.
सूर्यास्त होतोय आता.
अरे तिकडे पण कर फोकस. अरे मी होतो कधीपासून मी वैतागलो.
हे काय ठरलं,
अरे मित्रांनो, आपल्याला आता पेन स्पाइस मध्ये जायचं.
कुठे जायचंय?
स्पेन स्पाइस काहीतरी बोलला.
पेन स्पाइस म्हणजे नाही नाही, हे पेन पासून किती लांब आहे?
पेन स्पाइस मध्ये जायचं. अरे पेन स्पाइस म्हणजे पेन मध्ये आहे ना.
वागलास तू, वागलास व्हिडिओ.
आपण साई एकवीरेलाच जायचं आहे.
पेन स्पाइस
हा तिथपर्यंत आला पाहिजे. आपण कुठपर्यंत आलोय?
पेनवरून वड्यावरून थेट पेनला आलं.
हा ते मग नक्की काय ठरलं, चला
पेन स्पाइसला जाऊन बघूया, नंतर मग जाईल.
ठीक आहे चला.
पेन स्पाइस काय, पेन स्पाइस मध्ये गेलो होतो.
आता पेन मधून आम्ही निघालोय. पेन स्पाइस मध्ये गेलो होतो, पण तिथे आम्हाला थोडं एवढं काय छान वाटलं नाही बसण्यासारखं. मग आम्ही ठरवलंय की नाखवामध्ये जाऊयात,
नाखवामध्ये जायचं शिरडोनला.
शिरडोनला. आम्ही तिथे बाजूला साई एकवीर आहे, तिथे पण खूप वेळा जाऊन बसलोय, पण यावेळेस बोललो काहीतरी डिफरंट.
डिफरंट.
मग आता नाखवामध्ये जाऊयात, थोडंफार खाऊयात पिऊयात. आता माझ्यासोबत जो को ड्रायव्हर होता तो आता गेलाय तिकडे, स्कूटीवरती गेलाय संकेत सोबत. आहे त्याला सांगितलं आता पाऊस आहे कशाला, आता बोलतो मित्र खूप दिवसांनी भेटलाय तर आमच्या पर्सनल टॉक्स आम्हाला करायचे, गप्पा गोष्टी राहिल्यात खूप दिवसांच्या, ते करून घेतो म्हटलं. सांगितलं पाऊस आहे कुठे जातोस, तर नाही बोलतो आता गाडी पण चालवतो जरा, तुम्हाला दाखवतो थांबा. हे दोघ जण
हे दोघं जण इथे चालले स्कूटीवरती. स्कूटी घेतली सोबत कारण संकेतला परत यावं लागेल इकडे घरी.
येते का रे गाडी चालवाय मजा येते का रे?
A few moments later.
कर सुरुवात कर, ये ये सुरुवात कर ये. तर आपण आलोय आता नाखवाला आणि गाडी आपली लावली इथे. तर चला आपण आतमध्ये जाऊन सीट पकडूयात आपली, मस्त मस्त जेवूयात खाऊयात.
काय बोलला तो? हा, तिकडे पुढे बसतो. असं आहे का आतमध्ये?
चिंबोरा दाखव, तो खासियत आहे.
अच्छा खासियत आहे. संकेत इथे येऊन गेलाय. संकेत म्हणतो चिंबोरा बघा.
उठून जा ना. येस, मी रिव्ह्यू देऊ शकतो या हॉटेलचा.
अच्छा ए संकेत रिव्ह्यू देतोय. संकेत प्लीज,
हा, सी फूड खाऊन म्हणजे काय चिकन वगैरे घेतो ना, सी फूड जरा मला आवडलं नाही जेव्हा आलेलो
तुझं काय रिकमेंडेशन असेल आम्हाला?
मला आवडलं नव्हतं जेव्हा मी आलेलो तेव्हा. आता मला माहिती नाही कसं आहे.
एकच सी फूड
हा
एकदा ट्राय करा, टेस्ट करा, आवडलं तर मग बघ. कारण मी भरपूर आधी जेव्हा स्टार्टिंग झाले ना तेव्हा आलेलो, त्यामध्ये शेप बदलला असेल.
बुट्या
याने नाव ठेवलंय, मी नाही. काय काय चिंट्या चिंट्या.
बुट्या बोलतो तुला. केमिस्ट्री बघा तिकडे, केमिस्ट्री बघा. ठीक आहे, थोडंफार अँबियन्स छान आहे.
अम्बिएशन लाईट्स वगैरे मस्त टाकलेले आहे.
ओ येस येस येस. तर आपण संकेत येऊन गेला इथे, तर संकेत आपल्याला रिव्ह्यू करणार आहे.
लाईव्ह ऑर्केस्ट्रा वगैरे असतो तिथे, लाईव्ह ऑर्केस्ट्रा वगैरे असतो कधी कधी.
संकेत प्लीज. हा संकेत प्लीज.
आणि जरा आता होडीचा स्ट्रक्चर वगैरे आहे एक लहान मुलांसाठी.
काय काय अच्छा काय काय ओके.
आणि हा खेकडा लास्ट टाइम होता ना तो बाहेर होता गेटवर, पण आता त्यांनी आतमध्ये एक फोटो सेशनसाठी सेल्फी पॉईंट म्हणून त्यांनी ठेवला असेल कदाचित.
अच्छा तो इथे आणून ठेवलाय. अच्छा
बाकी रिव्ह्यू वगैरे चांगला आहे हॉटेलला, एकदा येऊन जा, मस्त आहे.
नक्की नाही, आपण त्यासाठीच आलोय, तुझा रिव्ह्यू ऐकूनच आलोय आपण इथे.
हो, हे असं पहिला जरा हे मध्ये होतं तर यांनी
जा ना संकेत प्लीज, माझा हे बन ना,
हे लहान मुलं आणि वरती पण होतं पहिला, वरती पण होता आधी सिटिंग अरेंजमेंट, पण मला असं वाटतं पावसामुळे त्यांनी ते बंद केले.
तू लहानच आहेस मित्रा माझ्यासाठी.
आणि हा ओपन होतं पहिले.
हा ठीक आहे ठीक आहे,
आणि हे कोळी नाकवाचे दोन कॅरेक्टर,
छान छान.
असं एक नाकवाचं स्ट्रक्चर दिलंय त्यांनी.
संकेतने रिव्ह्यू दिलाय आपल्याला नाखवाचं, खूप सारे सांगितलंय कुठे नाखवा आहे.
कसे सहन करतो ना आम्ही.
आपला ऑर्डर देतोय. ऑर्डर काय आपले?
असं
म्हणजे मुर्ग अंगारा कबाब, तंदूर लॉलीपॉप और एक गार्लिक चना, एक गार्लिक चना.
थोडा गार्लिक ज्यादा झाला.
रिटेक पाहिजे असेल तर लगेच असं इकडे तिकडे.
ठीक है, चलेगा. गार्लिक थोड़ा ज्यादा डालेंगे तो.
आपल्या ऑर्डर दिलेले आहेत आपल्यासाठी एक अंगारा.
ठीक है, चलेगा. फिश में क्या? प्रॉन्स कैसे?
वर्थ नाही.
ठीक है, इतना लाओ.
जेवलाच रे भाऊ.
A little longer than a few minutes later.
आपलं जेवण झालेलं आहे आणि आता संकेतला बाय बाय करून आपल्याला आता घरी निघायचं आहे.
आता संकेतला जवळजवळ एक तास स्कूटर चालवत जायचं घरी.
<laughs> संकेत गेल्या वॉशरूमला, आल्यावरती आपण बाय बाय करू त्याला आणि निघू परत मुंबईच्या प्रवासाला. तर आपलं जेवण जेवून झालंय आणि आपण आता निघालोय. यांचे कपल स्टॉक चालू आहेत. <laughs> आपलं जेवण जेवून झालंय आणि आपण आता निघालोय मुंबईला. इकडे पानावर डिस्कशन झालंय कुठला पान घ्यायचं ते. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. काही असेल तर कमेंट सेक्शनमध्ये टाका. ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Bye, stay tune. कुठला प्लॅन घेताय?
प्लॅन नाही घेताय, पान घेतोय आम्ही.
सॉरी माय वर्ड्स, कुठला पान घेताय?
काय म्हणताय?
आणखीन एकदा ना गोड पान तुला पाहिजे.
ठीक आहे.
त्यांना पाहिजे, त्यांना पाहिजे.
Who is paying? Who is paying? Who is paying?
तू पाडणार.
Prathamesh.
त्यांना पाहिजे नाही.
मीच पे करायचं अक्का बिल.
प्रथमेश.
हा वहिनी पान खाणार? हा सगळं खाणार.
1 2 3 4 4 पान दे ना गोड पान.
ब्लॉग मध्ये घेतलं ना सिगरेट.
अरे काय नाही चालतं.
आम्हाला करशील फेमस.
अरे बस काय. हा तू आपला आता शाना बनू शकतोस भावा, तुझं काय काम झालेलं आहे. तुझं काम तुझं झालेलं आहे. चला बाकी आता आपण भेटू पुन्हा लवकरच. घालून घे टोपी बिपी, भेटू आपण पुन्हा लवकरच. मोठा आता भेटू ना आपण, ते मोठ्या प्लॅन मध्ये भेटू की जिथे आपण थोडस लांब जाऊ, रत्नागिरी मालवण मध्ये जाणार आहोत. आहे आपला म्हणजे येणारा पुढचा ब्लॉग तोच असेल माझ्या मते तरी सगळ्यांसोबतचा. तर त्यात आपण भेटू, तेव्हा आपण बाकीची मजा मस्ती आणि ह्याच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी असतील ना त्या आपण तेव्हा रिव्हाइल करू. खूप गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, तर तेव्हा रिव्हाइल करू.
मेरा यार भी तू, मेरा प्यार भी तू, मेरी जीत भी तू, मेरी हार भी तू, मेरे दिल दा है दिलदार भी तू, मेरा जिंदगी पे एतबार भी तू, मेरा।